नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आजचा खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आलेली आहे टेरेसवरती सूर्यनारायणाचं दर्शन घ्यायला. तर आज बुधवार आहे, आमच्या ह्यांना सुट्टी असते, त्यामुळे आज थोडंसं जे हे आहे रुटीन जे आहे ते थोडंसं इकडे तिकडे झालेलं आहे. म्हणजे सकाळी लवकर उठलेले नाही, आज पहाटे अजिबात उठलेली नाही, कारण आज ह्यांना सुट्टी असते आणि सुट्टी म्हटलं की म्हटलं जाऊ द्या, आठवड्यातनं एखादा दिवस तेवढाच आपल्या पण जीवाला आराम. आता उद्या तर खूप लवकरच उठावं लागणार आहे, उद्या गुरुवार आहे, त्यामुळे आज बुधवारची सुट्टी असते आमच्या ह्यांना, त्यामुळे आज काही लवकर उठलेलं नाही. इकडे छान असं सूर्याचं दर्शन घेतलं, सूर्याला अर्घ्य दिलं आणि सूर्याची पूजा करून खाली गेली. त्यानंतर बाकीचं जे आहे ते आपलं नेहमीचं रेग्युलर रुटीन. तर कधी कधी आपल्यालासुद्धा वाटतं की उद्या सुट्टी आहे म्हटल्यानंतर आज जरा झोपायचंच, असं मलासुद्धा होतं बरं का. आता दिवसभर म्हणजे आदल्या दिवशीच आनंद असतो की उद्या ह्यांना सुट्टी आहे, त्यामुळे थोडंसं एखादा दिवस थोडाच तेवढाच आराम असं असं डोक्यात असतं माझ्या पण. आणि कधी कधी उठते पण लवकर आणि कधी कधी बुधवारची उशिरा उठते पण. बुधवार होता म्हटलं एवढं काय नव्हतं, पण त्यात आज चतुर्थी पण आहे, चतुर्थीची पूजा वगैरे सगळं करायचं होतं.
ते एक थोडंसं डोक्यामध्ये होतं आणि त्याच्यामुळे मग थोडंसं वाटलं होतं उशिराच उठावं, पण जास्त बी उशिरा नाही आणि जास्तही लवकर नाही. साडेसहाला उठले. साडेसहाला उठल्यानंतर बाकीची जी रोजची जी पहाटे साडेपाचला पाचला उठत असते ते आज साडेसहाला उठले. त्यानंतर मग आंघोळीला पाणी वगैरे ठेवलं, सगळी घरं वगैरे झाडून काढली. त्यानंतर दार वगैरे सगळं क्लीन केलं. बाकीचं क्लिनिंग आज तुमच्याशी जास्त शेअर नाही केलेलं ताईंना. आणि मस्त इकडे छान असं सगळं दारामधलं सगळं आवरलेलं असलं की रांगोळी काढून घ्यायला बरं वाटतं. आणि सूर्याची इकडे पूजा करून आले, त्यानंतर दारामध्ये रांगोळी वगैरे काढून घेतली. तर बघू शकता आजची छान अशी सुंदर मस्त अशी रांगोळी, अगदी साधी सोपी पाच मिनिटात होणारी अशी पटकन रांगोळी काढून घेतली. चतुर्थी आहे ही थोडंसं परत लक्षात आलं. परत म्हटलं बरं लवकर ल उठले असते तर बरं झालं असतं, कारण मग पूजा वगैरे आपली राहून जातात पाठीमागं. सकाळी सकाळी लवकर पूजा झाली की बरं वाटतं. आणि चतुर्थी आहे हे लक्षातच नव्हतं, नंतर सकाळी लक्षात आलं. त्यानंतर मग बाकीचं सगळं पटापटा आवरलं. आणि उशिरा उठलेल्याची आज काय तसं एवढं डबा वगैरे नव्हता, त्यामुळे जर उशिरा उठलं तरी पण पूजा वगैरे सगळ्या पटापटा आवरून घेतल्या. उलटा आज तर डबा नव्हता, फक्त ह्यांना नाश्ता करून दिला. हे नाश्ता करून गेले की मग मी माझं बाकीचं करायला हे झाले. तरी मग एवढा काय प्रॉब्लेम आला नाही. म्हटलं स्वयंपाक नंतर बाराच्या नंतर केला तरी चालतो, कारण हे एक दीडला येतात जेवायला, त्यामुळे नंतर मग स्वयंपाक आरामात करायचा होता, म्हणून माझी जास्त धावपळ दगदग झाली नाही. नाहीतर असं वाटलं होतं मला उशिरा उठून पण पूजा वगैरे पूजांना, कारण कसं होतं डीप क्लिनिंगमध्ये सगळं करून पूजा करायची असते आपल्याला. चतुर्थी म्हणा असं नेहमी तर आपली रोजची पूजा तशी असतेच, पण असं काही वार वगैरे असले की आणखीन थोडंसं पूजा करायला वेळच लागतो. मला तर लागतो, तुम्हाला लागतो का नाही सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तसं उंबऱ्याला लेपन वगैरे काही नव्हतं, पण रांगोळी ही काढोस तर बराच वेळ जातो. त्यानंतर मग पूजा असतात, घरातल्या फरशा पुसल्याशिवाय पूजा करता येत नाही, पूजा असते, असं होतं, होऊन जातं. मग कामाची इकडे तिकडे धावपळ होते. आणि काल एका ताईने मला कमेंट केली होती की ताई तुम्ही देवपूजा करायच्या अगोदरच लादी पुसली, तर नाही ताईनं, काय होतं आपण एडिटिंग करत असताना एखादा व्हिडिओ किंवा एखादी क्लिप इकडं तिकडं होते, मागं पुढं होते, तर समजून घेत जावा. कारण काय होतं एडिटिंग करताना असं प्रॉब्लेम होतं, कधी कधी मागची क्लिप पुढं, पुढची क्लिप मागं असं होतं. आणि ते नंतर उशिरा आपण ज्यावेळेस व्हिडिओ टाकू टाकल्यानंतर अपलोड करतो, म्हणजे ज्यावेळेस बघतो त्यावेळेस लक्षात येतं आणि मग त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते, काहीच करता येत नाही. तर असं कधी कधी होतं, समजून घेत जावा. आणि छान अशी इकडं उंबऱ्याची पूजा, उंबऱ्यावरती रांगोळी काढून घेतल्यानंतर बघा घरामध्ये खूप छान प्रसन्न असं वाटतं, मला तरी वाटतं, कारण माझं हे नित्यकर्म जे आहे ते नियमाने असतं आणि हे केल्याशिवाय मला कुठल्याही घरातल्या गोष्टी बाकीच्या करू वाटत नाहीत. सकाळची माझी ही पहिली नित्यकर्म जे आहेत ती हीच असतात. सडा रांगोळी दारामध्ये, दार सगळं सुचिरभूत करून दारामध्ये रांगोळ्या वगैरे घालून त्यानंतर मग पूजा करायला छान वाटतं.
तर असं माझं सकाळचं सगळं मस्त असं रुटीन असतं आणि ते तुम्हाला पाहायलासुद्धा कसं वाटतं हे कमेंटमध्ये सांगत जावा. आणि रोजचे व्हिडिओ पाहताय तर एक कमेंटसुद्धा करत जावा ताईंनो. जे कोणी पाहताय त्यांनी सगळ्यांना सांगते कळकळीची विनंती, तुम्ही पाहताय तसं लाईक आणि कमेंटसुद्धा करत जा. इकडे छान अशी मस्त पूजा करून घेतली. आणि आज पूजा करत असताना खरंच एक नवल घडलं, मला तर खूप आश्चर्याचं हेच वाटलं. आणि होतं बरं का, आपण कधीही कधी कधी आपण जी भक्तिभावाने जी सेवा करत असतो, जी पूजा करत असतो, त्यावेळेस मात्र आपल्याला हे असे अनुभव हे येतच राहतात. मला तर इतका छान अनुभव आला स्वामींचा. ह्याच्या अगोदरसुद्धा एकदा पाठीमागं मी गुरुवारची पूजेची मांडणी करत होते, त्यावेळेस मी असंच लक्ष देऊन पाहिलं होतं, त्यावेळेस पण मला असा सेम असा अनुभव आला होता आणि आजसुद्धा आलेला आहे, तो सुद्धा तुमच्याशी शेअर केलेला आहे ताईंनो. आज पूजा करत असताना असं गोड स्वामींचं रूप पाहायला मिळालं, इतकं छान, इतकं च चेहऱ्यावरती स्वामींच्या प्रसन्न असं तेज होतं आणि ते तेजस्वी डोळे आणि असं वाटत होतं की ते आपल्याकडेच पाहत आहेत. आपण मी जसा मोबाईल फिरवला इकडं तिकडं आपण कशी नजर फिरवतो तसंच सेम मला असा अनुभव येत होता की स्वामी अशी नजर फिरवत आहेत, असं आपल्याकडे इकडे तिकडं पाहत आहेत असं वाटायचं. मी कुठल्याही डायरेक्शननं बघितलं तर तसंच वाटायचं. इतकं मला भारी वाटलं. आणि खरंच स्वामी आपल्या घरामध्ये साक्षात आहेत, त्यामुळे तर असणारच, त्यांची नजर आपल्यावरती असणारच. आपण कशी कामं करतोय, चांगली करतोय, वाईट करतोय, काय काय कर्म करतोय, ते सगळ्यावरती स्वामींची नजर असते. त्यामुळे बघा आपण घरामध्ये सुद्धा किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये नित्यकर्म आपले चांगलेच पाहिजे. जगाचं काय चाललं आहे ह्याच्यावरून आपल्याला काही घेणं देणं नसलं पाहिजे. आणि माझ्या मला तर नसतंच. शेजारी काय चाललेलं आहे, आजूबाजूला काय चाललेलं आहे किंवा बाहेर काय चाललेलं आहे ह्याच्याशी मला काही घेणं देणं नसतं. मी त्या गोष्टीपासून खूप म्हणजे खूप अलिप्त राहते आणि मला एकटं राहायला खूप आवडतं. कारण काय होतं, जगाशी मला इथं चार मैत्रिणी नाहीत ना ना माझ्या शेजारी कोणी नाही, त्यामुळे मला बाकीच्या बाहेरच्या जास्त म्हणजे ह्याच्यातनं हेच होत नाही. आता एक एका बाईबरोबर दुसरी बाई बसली की ह्याची त्याची चर्चा होत असते, असं होतं बायका बायकांचं असं असतं. तर आपण अलिप्त राहतो ना तर ते खूप चांगलं, कारण आपल्याला बाकीच्या दुनियेशी काही घेणं देणं नसतं. आपली घरातली कामं, आपलं देवधर्म, आपलं सगळं आणि त्यानंतर परत हा यूट्यूब चॅनल. तर त्याच्यामुळे मला बाकीच्या बाहेर काय चाललेलं आहे, नातेवाईकामध्ये काय चाललेलं आहे किंवा बाहेर शेजारी पाजारी काय चाललेलं आहे ह्याच्यावरनं मला म्हणजे काहीच हे नसतं, म्हणजे माझे ते डोक्यात पण येत नाही. तर असो, इकडे माझी सकाळची फरशी पुसायची कामं चालू आहेत. काय होतं माहिती आहे का, बाकीचं सगळं घरातलं करत करत फरशी पुसल्याशिवाय पूजा करता येत नाही, त्यामुळे फरशा वगैरे अगोदर पुसून घेते. आता बघा खिडक्यांमध्ये ही धूळ झालेली होती, तर काय होतं वीकली क्लिनिंग असते माझी खिडक्यांची. आपला हा टिपवा आहे, इकडची तिकडची धूळ जी आहे ती माझ्या आठवड्यातनं एकदा तरी इकडची साफस्वच्छता होतच असते. वीकली क्लिनिंग आणि जिना वगैरे सुद्धा बघा मी आठवड्यातनं एकदाच पुसते वरती, कारण आमचं जिना पूर्ण बंद असतो. वरती काय मी फक्त जाते वरती कशासाठी, सूर्याला अर्घ देण्यासाठीच फक्त मी जात असते टेरेसला. त्यामुळे दिवसभर ती जिना पूर्ण बंद असतो आणि आता पहिल्यासारखी कपडे वगैरे वाळू घालायला पण जात नाही. त्यामुळे जास्त धूळ वगैरे बसायची काय संबंधच येत नाही. त्यामुळे वीकली फक्त म्हणजे आठवड्यातनं एकदा माझा जिना वगैरे स्वच्छ करत असते. तर आता उद्या गुरुवार आहे, म्हटलं उद्या होणार नाही, कारण उद्या आपल्याला बाकीची जास्तीची कामं आहेत. उद्या देव देव म्हणजे देवाचं सगळं हे करण्यातच मला खूप उशीर होतो आहे. उद्याची गुरुवारची पूजा वगैरे मांडायची हे सगळं. मग आता दोन गुरुवार गेले, पूजा तर मांडली नव्हती, आम्हाला सुतक होतं, तुम्हाला सांगितलेलंच होतं व्हिडिओमध्ये. तर त्याच्यामुळे पूजा वगैरे काय मांडणं झालं नव्हतं गुरुवारची, तशीच माझी पूर्ण हे राहिलेली होती. म्हणून म्हटलं आजच सगळं असं घर क्लीन करून घ्यावं आणि उद्या फक्त फरशा वगैरे पुसून आपली पूजा वगैरे मांडता येते. त्यामुळे आठवड्याची सगळी क्लिनिंग जी आहे ती मी आदल्या दिवशी करते. उद्या गुरुवार आहे म्हटल्यानंतर बाकीचं सगळं पुसपास जे आहे ते, कारण गुरुवारचं कसं होतं, घर क्लीन असायला पाहिजे. आता आपल्या माता लक्ष्मीचं व्रत असतं, त्यामुळे आपल्या घराला सगळीकडं स्वच्छता असली पाहिजे. आपल्या घरामध्ये कुठंही धूळ जाळे जळमटं नसली पाहिजे. त्याच्यामुळे बुधवारची सगळी आदल्या दिवशी क्लिनिंग करून घ्यायची आणि गुरुवारची मस्त अशी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू आहे तर पूजा मांडायची असं डोक्यामध्ये होतं. त्यामुळं आजचं सगळी सगळं क्लिनिंग जे आहे ते आजच करून घेतलं सकाळी सकाळी. आणि जाळ्या वगैरे तर माझ्या घरामध्ये अजिबातच कुठंच नसतात, त्यामुळे कारण मी वरच्यावर वरच्यावर माझा सगळीकडे हात मारतच असते मी. इकडे फरशा पुसून झाल्यानंतर मस्त असं कापूर दाणीमध्ये कापूर टाकून दिला, म्हणजे आपली पूजा होईपर्यंत कापराचा छान असा सगळ्या घरामध्ये सुगंध पसरतो, दरवळतो आणि सगळीकडं असं भक्तिमय वातावरण, प्रसन्न वातावरण असं होतं. तर म्हणून मी कापूरदाणीमध्ये कापूर टाकून दिला आणि तुम्हाला दाखवते बघा आता घर किती चकाचक आणि मस्त असं दिसतंय. आणि असं घर मला इतकं आवडतं, दिवसभर घर माझं असंच टकाटक राहावं असं वाटत असतं. इकडे स्वामींची पूजा करायला घेतलेली आहे आणि आता जो तुम्हाला दाखवणार आहे तो दिव्य अनुभव तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल तुमच्या डोळ्याने. तर बघू शकता आतापासून जे तुम्ही स्वामींकडे फक्त नीट लक्ष अभिषेक होईपर्यंत पूर्ण लक्ष देऊन बघा. जसं जसं वाटत होतं तसं तसं स्वामींचे डोळे जे आहेत ते इकडे तिकडे इकडे तिकडे. अभिषेक घालून झाल्यानंतर मी हातामध्ये मूर्ती घेतली आणि हातामध्ये मूर्ती घेतल्यानंतर सुद्धा मी लक्ष देऊन पाहिलं तर असं तेजस्वी रूप स्वामींचं वेगळंच असं दिसत होतं. आणि तुम्हीसुद्धा नीट लक्ष देऊन बघा, तुम्हालासुद्धा ते अनुभव जो आहे तो स्वतः तुम्हाला तुमच्या डोळ्याने पाहायला मिळेल. तर बघू शकता इकडे स्वामींचं तेजस्वी रूप जे आहे ना, आंघोळ घालून झालेले आहे आणि मी जस्ट हातामध्ये घेतलं. तर तुम्ही बघा, तुम्ही स्वामी जे आहेत ते आपल्याकडंच बघतायत, सेम आपल्याकडंच एक टक असं बघतायत असं जाणवायचं. आता इकडं बघितलं की मला डोळे फिरवल्यासारखे जाणवायचे, एवढं मला हे वाटलं ना की अक्षरशः खरंच मला खूप मोठा स्वामींनी आज पूजा करत असताना अनुभव दिलेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्या स्वामींच्या खूप लीला आगाध आहेत बघा. आणि ते डोळ्यामधलं तेजस्वी रूप जे आहे, आणि आता तुम्ही इथं वरती बघा स्वामींना विराजमान केलेलं आहे, तर इथं सुद्धा स्वामींचं रूप वेगळं दिसतंय. खरंच स्वामींच्या लीला ज्या आहेत ना ते खरंच आगाध आहेत. जे खरंच म स्वामींची सेवा मनोभावे म्हणजे अंतकरणापासून ज्या सेवा करतात त्यांनाच असे अनुभव जे आहेत ते पाहायला मिळतात किंवा त्यांच्याच घरी असे अनुभव जे आहेत ते घडत राहतात. तर इकडे छान मस्त स्वामींना अभिषेक घातला, स्वामींचं रूप आणि ते अक्षरशः असं साठवून डोळ्यामध्ये ठेवावं असं वाटायचं की अक्षरशः ते नजर जी आहे स्वामींची ती आपल्याकडं बघते ना, ते अशीच कैद करून ठेवावी. आणि मी मोबाईलमध्ये सुद्धा कैद करून ठेवलेली आहे. हा व्हिडिओ मी कधीच डिलीट मारणार नाही. मी माझ्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ कायमस्वरूपी सेव्ह करून ठेवणार आहे, कारण हे जो हा जो आजचा अनुभव होता ना पूजा करत असताना अक्षरशः खरंच अंगावर काटा येईल असा अनुभव होता. आणि बघ म्हणूनच मी नेहमी सांगते की आपण जे मनोभावे सेवा करतो स्वामींची, मनोभावे म्हणजे खूप अंतःकरणापासून करतो ना, तेव्हाच आपल्याला असे अनुभव पाहायला मिळतात. इकडे छान माझी पूजा झालेली आहे. आता मला करायची होती देवघरातल्या देवांची पूजा, कारण आज चतुर्थी आहे, गणपती बाप्पाची पूजा आरती वगैरे सगळं म्हणजे छान अशी मस्तच पूजा करायची होती आजची सुद्धा. इकडे बघू शकता आपल्या बगीच्यामध्ये छान असं गुलाबाचं फुल आलेलं होतं, ते सुद्धा आज मी बाप्पांना वाहिलेलं आहे, कारण ग बाप गणपती बाप्पांना गुलाबाचं फूल आवर्जून वाहत असते मी चतुर्थीला. तर आलेले आहे बघा आता इकडे देवघरातले मस्त सगळ्या देवांना आंघोळ घालून घेतलेली आहे. सगळ्या देवांना म मस्त असं गंध अक्षदा फुलं वाहत आहे. तर सगळ्या देवांची छान अशी मस्त पूजा. काय होतं मग माझं देवघर जे आहे ते छोटं पडतं आणि देव खूप आहेत माझ्याकडं आणि देवघर छोटं पडतं, एवढंच एक स्वप्न राहिलेलं आहे. कधी स्वामी पूर्ण करतात. मी नेहमी स्वामींकडं मागते, मागणं एकच की माझं खूप असं मोठं असं देवघर असावं स्वामी, आणि त्यांना आईसाहेबांना इतकं छान असं मी त्या देवघरामध्ये विराजमान करावं. माझं खूप मोठं स्वप्न आहे, ते कधी पूर्ण होते काय माहिती. घराचं स्वप्न तर आपोआपच पूर्ण झाले स्वामींच्या आणि आईसाहेबांच्या आशीर्वादाने पूर्ण झाले ते. आणि देवांसाठीच घर घ्यायचं राहिलेलं आहे. घर आहे पण छोटंसं पडतं मला आणि खूप मोठं असं देवघर घेण्याची इच्छा आहे. अख्खं एक मोठं असं उंच देवघर असावं, त्याच्यामध्ये माझे सगळे देव व्यवस्थित असे सुटसुटीत ठेवता यावे असं म्हणूनच माझं एक स्वप्न आहे की देवघरात म्हणजे असं देवघर खूप छान असं घ्यावं. आणि घेतलं तर मी असं बनवूनच घेणार आहे, आयतं देवघर घेणार नाही. हे आयतंच घेतलेलं होतं पण मला खूप बारीक पडतं. देव आपले भरपूर आहेत आणि देवघर कमी पडतं, त्यामुळे देवघराला स्पेशल अशी जागा आणि देवघर असं इतकं छान करणार आहे. जे माझं स्वप्न आहे ते खरंच देवघर असं करणार आहे की बघतच राहावं असं देवघर करणार आहे. आणि खरंच ती आईसाहेबांनासुद्धा सारखं म्हणते, आईसाहेब माझी ही इच्छा आहे, एवढ्या सगळ्या इच्छा तुम्ही पूर्ण केल्या, ही एकच इच्छा राहिलेली आहे स्वामी आईसाहेब माझी एवढी इच्छा पूर्ण करा तुम्ही. तर बघू आपलं ज्यावेळेस यूट्यूबचं पेमेंट येईल त्यावेळेस बघू मी ते देवघराचंच चाललेलं आहे माझ्या डोक्यामध्ये आणि देवघराच देवघरालाच मी ते पैसे खर्च करावे असं चाललेलं आहे माझ्या आता. आणि खरंच जी आपल्या मनामध्ये इच्छा असते ना ते लवकरात लवकर पूर्ण होते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच आता पुढे.
ज्यावेळेस माझं यूट्यूब पेमेंट होईल त्यावेळेस मी पूर्ण ते जे आहे ते देवघरासाठी घा आणि ते यूट्यूब पेमेंट एका पेमेंटमध्ये आपलं देवघर होणार नाही, कारण असं देवघर बनवायचं आहे आपल्याला, ते एका पेमेंटमध्ये होणार नाही. कमीत कमी वीस ते पंचवीस हजार रुपये आपल्याला देवघरासाठी लागणार आहेत. तर बघू आता पैसे साचवायचे आणि देवघर घ्यायचं हे चाललेलं आहे. तर काय होतं, घराचा ई एम I हप्ते आहेत आपल्याला, इकडं तिकडं बराच खर्च आहे, शिक्षणाचा खर्च आहे, त्यामुळे थोडीशी देवघराची इच्छा जी आहे ती माझी थोडीशी अधुरी राहिलेली आहे. आणि देवघर घेणारच आहे मी. आणि मस्त असं लाकडाचं देवघर, चांगल्या भारी लाकडाचं देवघर करायचं आहे, बनवूनच घेणार आहे. आणि देवघर हे लाकडाचंच असावं, ते का लाकडाचं असावं त्याचंसुद्धा मी तुम्हाला सांगते. देवघर लाकडाचं का असावं, आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असतं आणि ईशान्य कोपरा हा हलका ठेवायचा असतो. त्या ठिकाणी जड अजिबात कुठलीही वस्तू जड असं जडत्व कुठ कुठलंच ठेवायचं नाही ईशान्य कोपऱ्यामध्ये. त्यामुळे संगमरवरी देवघर खूप जड असतं, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये ईशान्य कोपऱ्यात जर संगमरवरी देवघर ठेवलं तर आपल्या घराला थोडेसे दोष लागतात, कारण ती जागा जी आहे ती जड अजिबात ठेवायचं नसतं. ईशान्य कोपरा हा हलका ठेवायचा असतो आणि उत्तर ईशान्य जे आहे ती ती दिशा जी आहे ती हलकी फुलकी ठेवायची असते. त्या दिशेला अजिबात कुठल्याही जड सामान जड वस्तू ठेवायच्या नसतात. त्यामुळे लाकडाचं देवघर जास्त जड नसतं आणि बरोबर असं ईशान्य कोपऱ्याला मस्त असं देवघर बनवून घेणार आहे. तर बघू आता पुढच्या पुढे नियोजन, इच्छा तर लवकर पूर्ण व्हावी म्हणून व्यक्त केलेली आहे. आता हे गेलेले आहेत लोकांच्या पगारी करायला. तर पगारी करायला गेले, त्यांनी मला मोटर जोडून दिली होती. तर सगळ्या झाडांना जे आहे ते मस्त असं पाणी फवारून घेते. आज गुलाबाला दोन फुलं आली होती, एक वाहिलेला आहे गणपती बाप्पाला आणि एक झाडाला असंच मस्त असं खेळतंय. आणि छान असं बघा, खूप छान असं मस्त वातावरण झालेलं आहे. आणि झाडांना असं खूप दिवस झाला असं मोटर लावून पाणीच दिलं नव्हतं. काय होतं, पूर्ण जमीन जी आहे ती खालीपर्यंत ओली होते, झाडं सगळी ओली ओली झाली की हिरवीगार दिसतात. आणि झाडं आपली आणखीन बारकीच आहेत, खूप मोठी नाहीत, त्यामुळे झाडांना पाणी असं व्यवस्थित त्यांच्या मुळापर्यंत पोहोचलं पाहिजे. आपण बकेटने पाणी घालतो पण ते पूर्ण असं मुळापर्यंत पोचत नाही. ज्यावेळेस आपण असं शावर टाईप पाणी देतो की पाऊस पडल्यासारखं सगळीकडं असं ते झाडांना पोचतं. आणि आठवड्यातनं एकदा माझी ही प्रोसेस जी असते झाडांच्या बाबतीत ती सगळ्या झाडांवरती धूळ बसलेली असते तीसुद्धा निघते. आणि असं शावर टाईप पाणी जे आहे ते झाडांना पडतं, म्हणजे पाऊस आल्यासारखा बदा बदा पाऊस कसा पडतो तसं झाडांना आठवड्यातनं एकदा तरी पाणी देत असते बघा. तर असं काहीसं माझं आजचं रुटीन होतं, सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि बघू शकता इकडे जे कांदे दिसत आहेत तुम्हाला, ते कांदे जे आहेत ते झाडांना मी खत म्हणून घालण्यासाठी टाकलेले आहेत, कारण कांदे जे आहेत ते खराब व्हायला लागलेले आहेत आणि झाडांना, जास्वंदीच्या झाडांना ह्या कांद्याचा खत खूप चांगला असतो.
कांद्याचे टरफले जे आहेत त्याचं लिक्विड वगैरे टाकत असतात त्या जास्वंदीच्या झाडाला, जेणेकरून फुलं भरपूर येतात. तर मी जे हे कांदे आहेत ना हे सगळे दोन चार दोन चार कांदे सगळ्या झाडांच्या बुडाला टाकून देणार आहे, जेणेकरून त्याच्यावरती पाणी मारलं तर ते खत पण बनेल. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.